यांनी सांगितलं सोनवणे साहेबांनी, तरी सुद्धा गिरीश साहेबांचा हॉस्पिटलचं, बॉम्बे हॉस्पिटलचं बिल भरायला पैसे नव्हते त्यांना. म्हणजे ज्या मुलाला सोन्याच्या टोपलीत नाचवत आणलं त्यांच्या आजीने, त्यांच्याच सगळ्या धाकट्या भावाचं हॉस्पिटलचं बिल भरायला पैसे नव्हते. म्हणजे ही चळवळीमध्ये काम करताना त्यांनी कौटुंबिक संपत्तीचा किंवा कशाचाच विचार केला नाही. आणि आज जर आपण पाहिलं तर राजकारणात आपल्याकडे कसा पैसा येईल हा सगळा एक वेगळ्या पद्धतीचा कार्यक्रम सध्या राजकारणात आहे. आणि मला आता एक दुसरी गोष्ट अशी थोडीशी उलगडती सांगायची की त्यांच्या पूर्वी नेपाळमध्ये काय झालं किंवा जगभर जे काय चाललंय, आज जर आपण पाहिलं सगळ्या प्रस्थापित राजकीय नेत्यांचीच मुलं त्यांच्या पाठोपाठ वारसदार आहेत सगळीकडे. आणि हे कधीतरी हे बोलावं लागणार आहे, याची भर राहावं लागणार आहे. बघा, प्रत्येक राजकीय पक्षाचे नेते आहेत ना, वारसा हक्काने म्हणा, अनुकंपा म्हणा, काही म्हणा, तेच त्या त्या ठिकाणी विधानसभा असेल, लोकसभा असेल, मंत्री असेल, काही असेल, बघा सगळ्यांनी. आता जे शिंदेंनी गद्दारी म्हणतात, बंड म्हणतात, पण त्यांचाही पोरगा खासदार आहे ना, कोणी हे नाहीये, त्या तांदळासारखा कोणीच नाहीये. राजकारणात पैशाला महत्व आलं. बाजार 90 नंतर सुरू झाला. उपेंद्र शेंडे साहेबांना सुद्धा आम्ही जे प्रेम करतो ना साहेब, याचं कारण असं की 90ला ते आमदार म्हणून निवडून आले. म्हणजे बॅरिस्टर साहेब गेल्यानंतर सुद्धा तिथे लाखांनी मतं मिळायची. त्यांच्या भावाला 84ला म्हणजे एका बाजूला ॲब्सोल्यूट मेजॉरिटी 400च्या पुढे मिळाली राजीव गांधींना, इंदिरा गांधींच्या मृत्यूच्या नंतर एक सहानुभूती म्हणून, परंतु त्यांना 1,60,000 का 62,000ची मतं आहेत. गिरीश साहेबांना जवळजवळ 99,000च्या आसपासची मतं आहेत. त्याच आम्ही एकटेच होतो. आणि त्यानंतर उपेंद्र शेंडे साहेब ज्या निवडून आले ना, तर 7 लोक सेकंड नंबर पवार साहेबांनी बोलावून घेतले. MLC, मंत्रीपद, रेकॉर्डिंग करताय तुम्ही, त्यांना थांबा. ती श्यामबाबूंनी पाळली, गिरीशबाबूंनी पाळली, शेंडे साहेबांनी पाळली. ठीक आहे, शेंडे साहेब नेता होऊ शकले नसतील कदाचित लोकांच्या दृष्टिकोनातून, आक्रमक चेहरा नाही, आक्रमक भाषण नाही, परंतु प्रामाणिक माणूस. नामांतराच्या लढ्याला शेवटचा जे टप्पा आहे ना, त्या आंदोलनात यशस्वी करण्यात, म्हणजे ही जी खोब्रागड्यांच्या परिवारातली जी परंपरा आहे ती त्यांनी टिकवून ठेवली. आज नाही तर गिरीश साहेब वारल्यानंतर हे सगळेच गेले ना आम्हाला सोडून, ताईंच्यापासून आम्ही नाही गेलो, आम्ही टिकून राहिलो ना. नोकऱ्या असताना सुद्धा आंदोलनात पुढे आहोत आम्ही. सभेच्या ठिकाणी सगळं व्हिडिओ रेकॉर्डिंग होतंय इलेक्शनच्या याच्यात, तरी आम्ही भाषण करायला सगळ्या प्रचार सभांमध्ये पुढे होतो. आम्ही कशाचा विचार केला नाही, कारण हे खऱ्या अर्थाने सतीचं वाण आहे आंबेडकर चळवळीत काम करणं, बाबासाहेबांच्या चळवळीत काम करणं. आणि ह्या वारसा बॅरिस्टर खोब्रागडे साहेबांचा, त्यांच्या कुटुंबाचा, शेंडे साहेबांनी चालवला. आणि आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्ते आहेत महाराष्ट्रात, आज मी तुम्हाला सांगतो, बॅरिस्टर साहेब गेल्यानंतर सुद्धा आज जवळजवळ 40 वर्ष झाले, 84ला बॅरिस्टर साहेब गेले, 40 वर्षानंतर सुद्धा त्यांच्या नावाने आम्ही चांगल्या संख्येने महाराष्ट्रात, कर्नाटकात, आंध्रमध्ये, तामिळनाडूमध्ये, मध्य प्रदेशात, छत्तीसगडमध्ये माणसं टिकवली. ठीक आहे, ती माणसं आता खूप पैशावाली नसतील, परंतु प्रामाणिक लोकांची एक टीम, आज ही सगळी प्रामाणिक लोकच बसलेली आहेत. आज चळवळीला याची गरज आहे. आता कुठंतरी आहे ना सौदेबाजीचं राजकारण बाजूला टाकायची वेळ आली आणि कुठंतरी प्रामाणिकपणे, कारण या देशातल्या तरुणांचा, या देशातल्या नागरिकांचा विचार न करता, मला सांगा ना, रस्ते बांधले ना, त्याच्यामुळं नितीन गडकरी साहेब करोडपती झाले. नितीन गडकरी साहेब आमच्या उपेंद्र शेंडे साहेबांच्या बरोबर बाईकवर फिरायचे, एक काळ असा होता, लोणावर, बजाज.
लुना लुना लुना.
एकनाथ शिंदे साहेब त्याच खात्यामुळे करोडपती झाले आणि धाड पडली ते वाचवण्यासाठी ते तिथे गेले. बघा, देशाचा पंतप्रधान असा म्हणतो 70,000 कोटीचा घोटाळा केला आहे, त्याला आत टाकू.
आणि
किती दिवसात त्यांना मंत्री केलं, देशा राज्याच्या तिजोऱ्या दिल्या.
आणि अर्थमंत्री.
हे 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 कुठेतरी लोकांना आता आपल्याला बोलावं लागेल, तुम्ही कोणाच्या हातात सत्ता देता,
बरोबर.
याच्या विरुद्ध आवाज उठवण्याची वेळ आली आहे. तर मग बॅरिस्टर साहेबांनी केला त्याग, बाबासाहेबांना दिलेला शब्द त्यांनी जो पाळलाय, तर रिपब्लिकन चळवळ प्रामाणिकपणे पुढे चालेल. नाही तर मग काय होईल, आपल्याला कोणाच्या तरी पक्षाला पाठिंबा देणे आणि आपल्या कार्यकर्त्यांना कोणीतरी सांभाळणे, हा प्रकार जर राहिला तर मला वाटत नाही रिपब्लिकन पक्ष उभा राहील. म्हणून आम्ही रिपब्लिकन पक्षाची ओळख टिकवण्यासाठी, रिपब्लिकन पक्षाचं अस्तित्व टिकवण्यासाठी आम्ही लढण्याची भूमिका घेतलेली आहे. आणि मला वाटतं बॅरिस्टर साहेबांच्या जन्मशताब्दीच्या निमित्त आम्ही हाच संकल्प केलेला आहे का रिपब्लिकन पक्ष पुन्हा उभा करायचा, ताकदीने उभा करायचा, आमची जी ताकद असेल त्या ताकदीने उभा करायचा. मला वाटतं हीच त्यांना खऱ्या अर्थाने अभिवादन ठरेल. मी खूप वेळ घेतला, वेळेचं गणित सगळंच बदलून गेलं, परंतु खूप चांगली चर्चा, डांगळे साहेबांनी खूप छान मार्गदर्शन केलं. सुरवाडे साहेब त्यांनी ऐतिहासिक सगळे संदर्भ कागदपत्रांसहित तारखांसहित त्यांनी या ठिकाणी दिले. अशा त्यांनी सुद्धा चांगलं मार्गदर्शन केलं. न्यायमूर्ती सोनवणे सरांनी मार्गदर्शन, आणि आमचे मित्र म्हणजे सगळ्यांच्यावर एक्सपर्ट कॉमेंट लाला अमरनाथ सारखं त्यांनी छान केलं. परंतु कधी लागतं, वेळेचं गणित आहे. आपण सगळेजण ऐकायला इथं थांबलात, म्हणजे तुम्ही जर नसता तर हा कार्यक्रमच झाला नसता. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. आभारचा कार्यक्रम न करता मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद करतो. जय भीम.
साहेब 2 मिनिट, एक महत्वाची गोष्ट ते इकडे घ्या, इकडे बोल पाहिजे, डायरेक्ट बोलतो. ते बॅरिस्टर साहेबांचं मोठेपण सांगणारी एक घटना आहे, ती राहून गेली योगायोगाने. ती फार महत्त्वाची घटना आहे. आणि सभा संपली आहे, मी औपचारिकरित्या बोलतो असं, आणि सभेचे मापदंड असतात काही, ते तोडत नाही, ते गृहीत असतं.
त्याचं असं झालं की तुम्हाला कल्पना असेल की शरद पवार असताना जी समिती स्थापन झाली, Doctor Babasaheb Ambedkar writing and speeches committee, he committee स्थापन झाली त्यावेळेला शरद पवार असताना. पण आमचा असा समज होता आता, पण त्याच्यात वसंत मुन पहिले ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी अशी पोस्ट होती त्यावेळी. आता नंतर ते बदललं, आता काहीतरी काय म्हणतात आता सेक्रेटरी समथिंग असं काहीतरी आहे आता, मेंबर सेक्रेटरी, ती बदलली.
मेंबर सेक्रेटरी.
त्या मुनच्या काळामध्ये सदस्य, त्या काळामध्ये ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी, तुम्ही काढून बघा जुने वाचन, ही पोस्ट आहे.
सदस्य सचिव. हो, OSD.
OSD होते. वसंत मुनची नेमणूक झाली. वसंत मुनचे माझ्या घरोघरी संबंध होते, माझ्या घरी अनेकदा यायचे ते, अनेकदा उल्हासनगरला होतो मी त्यावेळी, तर दर रविवारी माझ्याकडे यायचे. त्यांची मुलगी तिथे राहायची. तर या संदर्भात एक महत्त्वाची घटना आहे की वसंत मुनची नेमणूक कशी झाली या संदर्भात, कारण ते गवई गटाचे होते मला माहिती आहे. पण आता जे मारुतीराव कांबळे बिचारे 2 दिवसापूर्वीच वारले, ते I witness आहे त्या घटनेचे, ते सांगणं अत्यंत आवश्यक आहे. त्यातनं बॅरिस्टर साहेबांचं मोठेपण दिसतं. त्याचं असं झालं, हे मारुतराव कांबळे स्वतः आता तुमच्याशी फोन झाला त्याशी पण तीच आठवण काढली मी त्यांना. काय झालं की बॅरिस्टर साहेब राज्यसभेचे हे होते, अध्यक्ष होते आणि ऑफिशियल कामानिमित्त शरद पवारकडे त्यांची अपॉइंटमेंट होती, उपसभापती होते, तर ते ऑफिशियल काम होतं आणि शरद पवार मुख्यमंत्री होते.
उपसभापती.
तर बॅरिस्टर साहेब विमानाने आले आणि ते सुरुची म्हणून जे गेस्ट हाऊस आहे बॉम्बे जिमखान्याच्या बाजूला, तिथे त्यांना रूम दिली होती राहायला. आणि मारुतराव कांबळे बॅरिस्टराचे राईट हँड होते, अगदी विश्वास होते. तर ते त्यांनी फोन केला. बरं, हे मला मारुतरावांनी जवळजवळ 10-15 वर्षापूर्वी सांगितलेली घटना होती, परवा मी रिपीट केली. त्यातनं बॅरिस्टर साहेबांचं मोठेपण दिसतं म्हणून ते मुद्दाम सांगितले पाहिजे. तर मारुतराव आणि त्याच्यासोबत कोणतरी बोरकर का कोण त्याचे मित्र होते, ते दोघं ट्रेननं आले, विटीला उतरले आणि तिथून ते सुरूचे त्या गेस्ट हाऊसवर गेले. तिथे बॅरिस्टर साहेब ऑलरेडी होते, आलेले होते दिल्लीहून. विमानानं ते आले डायरेक्ट आणि हे लोक गेले, मग यांनी फ्रेश झाले आणि मग बॅरिस्टर साहेब बोलले मारुतराव कांबळेंना, चला तुम्ही पण शरद पवारच्याकडे अपॉइंटमेंट आहे, तुम्ही पण चला. मारुतराव कांबळे तिथे, आणि आत्ता 2 दिवसापूर्वी ते मृत्यूच्या 2 दिवसापूर्वी परत मी रिपीट केली ही घटना. तिथे यांच्यासोबत हे गेले शरद पवारकडे. शरद पवारने असं सांगितलं बॅरिस्टर, म्हणजे त्यांची काय ऑफिशियल कामं झाली ती झाली बोलणी. नंतर शरद पवारांनी असं सांगितलं की अशी अशी कमिटी मी अनाऊन्स केलेली आहे, बाबासाहेबांचं सगळं साहित्य प्रकाशित करण्याचं साहित्य, पण त्याच्यावर कोणीतरी स्पेशल ऑफिसर म्हणून कोणीतरी व्यक्ती पाहिजे आहे, तर तुम्ही नाव सुचवा. हे शरद पवार बोलले आणि त्याला I witness आहेत मारुतराव कांबळे. हे 15 एक वर्षापूर्वी, 15 का 20 वर्षापूर्वी त्यांनी मला सांगितलं होतं आणि अनेक वेळा रिपीट झालं. परवा देखील त्यांच्या मृत्यूच्या 2 दिवसापूर्वी ज्यांचा फोन केला, नंतर त्यांनी मला फोन केला, त्यावेळी परत रिपीट झाली. त्यावेळी शरद पवार बोलले असं नाव सुचवा की त्या कमिटीवर काम करू शकेल असं योग्य व्यक्ती. तर बॅरिस्टर साहेबांनी वसंत मुनचं नाव सुचवलं.
पण शरद पवार तुम्हाला माहिती आहे किती बारीक सारीक माहिती असते त्यांच्या, असायची त्यांच्याकडे ना असते. कारण मी स्वतः पाहिलं त्यांना की कार्यकर्त्यांचे टेलिफोन नंबर त्यांचे बाहेर असतात, सांगतात हा नंबर लाव, तोंडी सांगतात. प्रचंड स्मरणशक्ती आहे त्या माणसाची. यांनी सांगितलं की वसंत मून त्यावेळी ते तहसीलदार होते. तर शरद पवार म्हणले तो गवईचा माणूस आहे. आणि हे मारुतराव कांबळे बिचारे, मी त्यांना खरंच खूप माझ्या जवळचे संबंध होते, खूप चांगला ग्रस्त होता. तर ते म्हणले तो गवईचा माणूस आहे. बॅरिस्टर बोलले तो कुठलाही असू द्या, पण त्याची स्वतःची लायब्ररी आहे, अभ्यास आहे, त्याला इंटरेस्ट आहे या गोष्टीमध्ये आणि तो योग्य माणूस आहे या कमिटीवर. आणि बॅरिस्टर साहेबाचा शब्द शरद पवारांनी पाळला म्हणून वसंत मूनची ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी म्हणून तिथे नेमणूक झाली. यात बॅरिस्टरचं मोठेपण दिसतं. ते त्याच्या पक्षाचे पण नव्हते, ते गवईचे होते, ते उघडच आहे. म्हणजे माझा पण तोच समज होता. पण ज्यावेळी मारुतराव कांबळे जे स्वतः तिथे हजर होते शरद पवारच्या कॅबिनमध्ये बॅरिस्टरांसोबत, त्यांनी हे सांगितलं आणि 2-3 आता मृत्यूच्या 2 दिवसापूर्वी परत रिपीट केलं त्यांनी.
वसंतराव मुंचा मोठेपण आहे, तहसीलदार आणि अतिक्रमण त्यांच्याकडे होती, ती नोकरी सोडून ते इथे आले. ते बोलायचे आम्हाला.
तिथे कमाईची नोकरी, कमाई.